राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
मराठा आरक्षणाच्या जनजागृतीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज बीडमध्ये शांतता रॅली काढण्यात आली होती. या रॅलीच्या निमित्तानं जवळपास 50,000हून अधिक मराठा समाज बांधव एकत्रित आलेले होते. बीड शहरातील सर्वच प्रमुख रस्ते या गर्दीमुळे ब्लॉक झाले होते. यावेळी केलेल्या भाषणात सत्ताधारी महायुतीसह महाविकास आघाडीच्या भूमिकांवरही जरांगे पाटील यांनी टीका केली आहे. तसेच ओबीसी नेते मंत्री छगन भुजबळ यांना जरांगे यांनी सर्वाधिक लक्ष्य केलं होतं. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले की श्रीमंत राजकारणी मराठे हे आपल्या मदतीला येणार नाहीत. आपल्याला आपली रक्षा करायची आहे. आपले ऐकणारं एखादा ओबीसी नेता निवडून आला तरी चालेल, पण मराठ्यांच्या विरोधात बोलणारा नेता देखील निवडून येता कामा नये. जर यांनी मराठा आरक्षण दिलं नाही तर येत्या विधानसभेला मराठ्यांच्या विरोधात बोलणाऱ्या एकालाही निवडून येऊन द्यायचं नाही. गेल्या वेळी फक्त पाडा सांगितले होते, पण यावेळी कुणाला पाडायचं त्यांचीच नावे मी सांगणार आहे, असेही त्यांनी सांगितले. सत्ताधारी केवळ खुर्चीचा उपयोग जनतेची माती भडकवण्यासाठी करतात. माझा जीव मी मराठा समाजासाठी पणाला लावलाय. मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मी एक इंचही मागे हटणार नाही. मी माझ्या मराठा समाजाच्या नेत्यांनाही आवाहन करतो, सरकारच्या बाजूने जाऊन समाजाचं वाटोळं करू नका. गोरगरिबांचं दुःख जाणा, त्यांना होत असलेल्या यातना समजून घ्या. जर तुम्ही समाजाच्या विरोधात भूमिका घेतली तर तुमचे घरी बसणे अटळ आहे, असा इशारा जरांगे यांनी दिलाय. मराठा समाजाने एकमेकांच्या सुखदुःखात सामील व्हावं, एकमेकांच्या मदतीला जावं. यंदाच्या विधानसभेला मराठ्यांनी मतदान करताना 100% मतदान करावे. कोणालाही पाडा आणि कोणालाही निवडून आणा, असे मी लोकसभेला सांगितलं. हुशार लोकांना माझ्या म्हणण्याचा अर्थ कळला, त्यांनी बरोबर कार्यक्रम केला, पण काही लोकांना नेमका अर्थ कळला नाही. अनेक मतदारसंघातील 10,000 मतदान जिकडे जायला नको होते तिकडे गेले. असंही दोन्ही मत उमेदवार पसंत नसल्यानं काही जण मतदानालाच गेले नाही. अशा कारणामुळे आपले 20,000 मतदान वाया गेले. पण यंदा जर आरक्षण दिलं नाही तर कोणाला पाडायचं यांची नावेच तुमच्यासमोर जाहीर करतो, असं जरांगे म्हणाले. आपल्याला परिवर्तन करायचं आहे. यंदा काहीही झालं तरी आपल्याला त्यांना सत्तेत येऊ द्यायचं नाही, असंही जरांगे म्हणाले. छगन भुजबळ यांनाच आम्ही विरोधक मानतो, बाकीच्या ओबीसी नेत्यांना आम्ही आमचे विरोधक मानत नाही. ओबीसी नेत्यांसोबत आमचं वैर नाही, त्यांनी आम्हाला धरून राहावं. ओबीसी कार्यकर्त्यांनी मराठ्यांना त्रास देऊ नये. छगन भुजबळ हे पक्के जातीयवादी आहेत. भाजप संपू लागली तरी देवेंद्र फडणवीस भुजबळांना सोडायला तयार नाही, असं म्हणत त्यांनी भुजबळ यांच्यासहित फडणवीस यांच्यावरही निशाणा साधलाय.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.